राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
शिंदे साहेब आगे बढ़ो, अरे एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, हर हर. धर्मवीर आमदार भरत साहेब, तुम आगे बढ़ो.
शेकापक्ष, उद्धव गट, अखिल भारतीय सेना व काँग्रेसमधून शिवसेनेत पोलादपूर शहरात मोठा पक्षप्रवेश सोहळा प्रभातनगर येथे संपन्न. इतर पक्षातील अनेक पदाधिकारी कार्यकर्ते शिवसेनेच्या वाटेवर. पोलादपूर शहर तालुक्यात आमदार गोगावले यांच्या माध्यमातून विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन 2 दिवस मोठा धुमधडाका कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी पोलादपूर प्रभातनगर येथे मोठा पक्षप्रवेश सोहळा झाला. यावेळी सर्वत्र वातावरण शिवसेनामय झाल्याचे निदर्शनास येत आहे. प्रभातनगर येथील पक्षप्रवेशाच्या वेळी अखिल भारतीय सेना महाड विधानसभा उपाध्यक्ष महेंद्र सकपाळ, शेकापक्ष पदाधिकारी व RDC bank माजी संचालक राजेश मोरे यांच्यासह प्रभातनगर, पोलादपूर शहर, गोळेगणी गावातील इतर पक्षातील 50 पेक्षा जास्त पदाधिकारी कार्यकर्त्यांनी केला शिवसेनेत आमदार भरत गोगावले यांच्या कार्यकौशल्यावर विश्वास व्यक्त करत प्रवेश. यावेळी आमदार गोगावलेंच्या खणखणीत विजय चौकारांमध्ये आमचे योगदान असणार हे आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट असल्याचे प्रवेशकर्त्यांची भावना. Bureau report, Jhanjhavat news.
पहिले काँग्रेस, मग राष्ट्रवादी, परत काँग्रेस, आता उबाठा, आता पुढे अजून काय सुबाटा काय माहिती नाही. परंतु आम्ही दुसऱ्या कुठल्या पक्षात नाही गेलो का दुसरा कुठला पक्ष ना, आम्ही मूळ बाळासाहेबांची शिवसेना. बाळासाहेबांचं धनुष्यबाण होतं ना, आहे ना धनुष्यबाण? मग सांगा, आम्ही काय मशालीचा पक्ष नाही काढला, का इतर नाही काढला, आम्ही बाळासाहेबांच्या धनुष्यबाणाचा पक्ष काढला आणि त्यांच्यासोबत आम्ही आहोत. त्यामुळे इतर कोणी आम्हाला सांगू नये काय केलं आणि काय नाही. की ज्यांनी चार चार पक्ष बदलले त्यांनी आम्हाला सांगावं जनतेला, जनतेने त्याच तोडीने निलिमा तुम्ही लोकांनी उत्तर द्यायला पाहिजे. ते दिलंय ना, मग तुमचं अभिनंदन. मुद्दा हा येतोय, आम्ही उठाव केला. उठाव कसला केला?
माझ्या भगिनींना कधी मिळालं होतं अर्ध तिकीट? मुख्यमंत्री तर बरेच होऊन गेले. माझ्या मुलींना कधी मिळाले? जन्माला जन्माला 5,000, पहिलीला गेल्यावर 6,000, पाचवीला गेल्यावर 7,000, अकरावीला गेल्यावर 8,000, 17 वर्षातून 18 वर्षात पदार्पण केल्यावर डायरेक्ट 75,000, 1,01,000 परत करायचे नाही. 1,500 पेन्शन माझ्या सामान्य महिलेला 1,500 म्हणजे मोठे वाटतात. वस्तुस्थिती आहे काय, दोन कुटुंबातले घरातले माणसं असले तरी 1,500 मध्ये 15 दिवस कसे पण घालवू शकतात, ते आम्ही पाहिलेलं आहे. राशन फुकट देतोय तुम्हाला, मग काय पाहिजे? त्यानंतर 3 गॅस सिलेंडर तुम्हाला वर्षाला फुकट. छोटं कुटुंबातलं 6 सिलेंडर लागतात वर्षाला, त्यातले 3 आम्ही देतोय, 3 तुम्ही घ्यायचे. मग सांगा, हे आम्हाला नाकाला माका लावून सांगताय, अरे आम्ही उठाव केला त्याच्यामुळे तुम्हाला आम्ही दिल्या. त्याच्या अगोदर पण मुख्यमंत्री होते, का नाही एखादी योजना आणली? ना अर्ध तिकीट दिलं, ना लेक लाडके आणली, ना लाडकी बहीण योजना आणली, ना अन्नपूर्णाची योजना आणली, ना माझ्या मुलींना मोफत शिक्षण, पूर्ण उच्च शिक्षण नाही दिलं.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.